साताऱ्यातील चार आमदार ShambhurajDesai, ShivendrashinhRajeBhosale, Makarand Jadhav Patil आणि JaykumarGorhe यांनी महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळाल्यानंतर पावसाळी अधिवेशनात विरोधकांच्या प्रश्नांना ठामपणे उत्तर देऊन साताऱ्याच्या राजकारणात आपली भूमिका प्रभावीपणे सिद्ध केली आहे आणि त्यामुळेच आता सातारकरांचा नाद करू नका अशी चर्चा होऊ लागली आहे. अधिवेशनात या चार महायुतीच्या मंत्र्यांनी कशा प्रकारे प्रभाव पाडला आणि सातारा हा राजकारणाचा केंद्रबिंदू अजूनही आहे हे कशा प्रकारे सिद्ध झालंय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साताऱ्यातील या चार मंत्र्यांनी म्हणजेच ShambhurajDesai, ShivendrashinhRajeBhosale, MakrandPatil आणि JaykumarGorhe यांनी नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात सरकारची बाजू ठामपणे मांडली. त्यांनी विरोधकांच्या प्रश्नांना ज्या आत्मविश्वासाने आणि सुसंगता दाखवत त्यांनी सरकारच्या कामगिरीचा सकारात्मक खाका रेखाटलाय. या मंत्र्यांनी सरकारी धोरण व संकल्पनांवर प्रभावीपणे मात केली आहे. स्थानिक निवडणुकींअगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींमध्ये महायुतीत भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या जागा वाटप आणि स्वबळ या विषयांवर रस्सीखेच सुरू झाली आहे. खास करून साताऱ्यात भाजपने अतुल भोसलेंना जिल्हाध्यक्ष बनवणं हा एक मोठा निर्णय म्हणून पाहिला जाते, ज्यामुळे पक्षातील नवीन शक्ती संतुलन स्पष्ट झालंय. हा बदल भाजपकडून त्यांचा स्थानिक पाया मजबूत करण्यासाठी गाजलेला प्रयत्न आहे असं देखील आता बोललं जातंय. दुसरीकडे साताऱ्यातील विकास कामांची मागणीही जोर धरतीये. औद्योगिक विकासाचे प्रकल्प, वैद्यकीय महाविद्यालयासाठी निधी, महामार्ग, टोल सवलत आणि पुनर्वसन यांसारखे अनेक प्रकल्प अडकलेले आहेत. या क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी सध्याच्या मंत्र्यांनी अधिक ठोस आणि निर्धारयुक्त पावले उचलणे गरजेचे आहे, ज्यातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास घडवता येईल. पण ज्या चार मंत्र्यांनी अधिवेशनात सरकारकडून सडेतोड उत्तर दिलं त्यातील पहिलंच नाव म्हणजे ShambhurajDesai यांचं. ShambhurajDesai हे अनुभवी आणि संभाषणात प्रगल्भ आहेत. सभागृहात विरोधकांना सरळ व तुरंत प्रत्युत्तर देताना त्यांचा अनुभव स्पष्टपणे दिसतो. विशेष करून गेल्या आठवड्यात विधान परिषदेतील सभागृहात झालेल्या घटनेत जेव्हा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटाचे अनिल परब यांनी त्यांना गद्दार बोलून अल्पसूत्री केलं, तेव्हा ShambhurajDesai यांनी सडेतोड उत्तर दिलं. सलग मंत्रिपदावर राहिल्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे. शंभूराज देसाईंना सरकारी कामकाजाची पूर्ण जाण आणि दबावात तटस्थ राहण्याची कला आत्मसात केली आहे. पावसाळी अधिवेशनात झालेल्या अनेक तणावपूर्ण प्रसंगात त्यांनी भेटलेल्या प्रश्नांना नीटनेटकं तथ्यांवर आधारित उत्तर देऊन विरोधकांना खंबीरपणे उत्तर दिलंय. पावसाळी अधिवेशनाला सडेतोड उत्तर देणारे साताऱ्याचे दुसरे मंत्री म्हणजे शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले यांच्या सभागृहातील कामगिरीवर एक नजर टाकली तर असं दिसतं की त्यांनी नव्याने मंत्री म्हणून पावसाळी अधिवेशनात बांधकाम विभागाची जबाबदारी परिपूर्णपणे पेलण्याची ठाम निर्णय घेतलाय. शिवेंद्रराजे यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारलाय.
विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी व्यवस्थित आणि नियोजनबद्ध उत्तर देऊन स्थानिक रस्त्यांच्या कामांना गती देण्याची एक प्रकारे स्पष्टताच दिली आहे. शिवेंद्रराजे यांच्या विनोदपूर्ण पण ठाम शैलीने विचारलेले प्रश्न जवळपास काटेकोर उत्तर देऊन पेलणे हे त्यांचा उतारा दाखवून देतं. नवीन मंत्री असतानाही शिवेंद्रराजे भोसले यांनी बांधकाम विभागात फक्त काम करणं किंवा राजकीय जबाबदारी न मानता पक्षीय बांधणीत साताऱ्याच्या विकासास जोडलाय. विरोधकांच्या अडथळ्यांना उत्तर देण्यात त्यांनी दाखवलेली ठाम भूमिका, रस्ते, पूल आणि इतर पायाभूत सुविधा त्वरित सुरू करण्याच्या स्पष्ट नियोजनानं त्यांच्या नेतृत्वाचं कौतुक होतंय. पावसाळी अधिवेशनात ठसा उमटवणारे साताऱ्याचे तिसरे मंत्री म्हणजे MakrandPatil. मदत आणि पुनर्वसन मंत्री MakrandPatil यांनीही राज्यातील नैसर्गिक आपत्ती आणि त्यातील बाधितांना नुकसान भरपाई देण्याबाबतच्या प्रश्नांवर अनुभवी मंत्र्यांप्रमाणे उत्तर देऊन विरोधकांची आक्रमकता बोथट करण्यावर विशेष भर दिलाय. सभागृहात विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न ही भूमिका स्पष्ट मांडली आहे. विशेष करून अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट यांसारख्या प्रलंबित समस्यांसमोर सरकार संवेदनशील आहे आणि नुकसानग्रस्तांना तातडीने पंचनामे करून मदत देण्याची ठोस प्रेरणा ठेवली आहे. MakrandPatil यांनी बुद्धिशक्ती, संयोजन आणि प्रशासनिक दक्षतेने कार्य करत अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीत नुकसानग्रस्त जनतेसाठी तात्काळ मदतीची भावना साकार केली. विरोधकांच्या आक्षेपांना त्यांनी स्पष्ट उत्तर देत विरोधकांनी अडवलेले प्रश्न पटकन मिटवले. त्यांच्या स्पष्ट निर्धारामुळे सरकारच्या धोरणांकडे सकारात्मक प्रतिसाद गाठलाय. पावसाळी अधिवेशनात ठसा उमटवणारे साताऱ्याचे चौथे मंत्री म्हणजे जयकुमार गोरे. सभागृहात शिकलेल्या शिस्तीने जयकुमार गोरे यांनी विरोधकांच्या विविध मुद्द्यांवर सरकारची धोरणं आणि विकास योजनांची अंमलबजावणी स्पष्टपणे मांडली. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ग्रामीण विकास मंत्री म्हणून त्यांनी राज्याचा कार्यभार स्वीकारलाय. त्यांनी सरकारी निधी आणि ग्राम पातळीवर कामांची स्थितीवर प्रश्नांना समर्थपणे प्रतिसाद दिलाय. नवोदित मंत्री असले तरी जयकुमार गोरे यांनी अधिवेशनात आपल्या भूमिकेचा प्रभाव दाखवलाय. त्यांनी सरकारी निधी आणि ग्रामविकास कार्यक्रमांबाबत विरोधकांच्या गंभीर प्रश्नांचे सुसंगत उत्तर दिले. त्यांच्या स्पष्टपणे ग्राम पातळीवर काम सुरळीतपणे राबवले जातील, निधीची उपलब्धता सुनिश्चित केली आहे अशा घोषणांनी विरोधकांचे आरोप सावळे केलेत. पावसाळी अधिवेशनात ShambhurajDesai, ShivendrashinhRajeBhosale, MakrandPatil आणि जयकुमार गोरे यांनी विरोधकांच्या प्रश्नांना तर्कसंगत, संयमित आणि स्पष्ट उत्तरं दिली. त्यामुळं सरकारचं धोरण नीटनेटके तरच कार्यक्षमपणे मांडली गेली असं सध्या बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? साताऱ्याचे हे मंत्री खरंच स्वतःचा प्रभाव दाखवण्यात यशस्वी झाले का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.